काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर जाहीर टीका केली म्हणून मध्य नागपूरचे काँग्रेसचे पराभूत उमेदवार बंटी शेळके यांना प्रदेश काँग्रेसने कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. पण त्यानंतरही बंटी शेळके शांत बसले नाहीत. रविवारी त्यांनी पुन्हा एकदा नाना पटोलेंवर टीकेची तोफ डागली आहे. त्यांनी पुन्हा पटोलेंवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एजंट असल्याचा आरोप केला आहे. पण नेमकं प्रकरण काय आहे? बंटी शेळकेंनी नाना पटोलेंवर हे आरोप का केलेत याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके यांना नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातून अकरा हजार सहाशे बत्तीस मतांनी पराभव स्वीकारावा लागला. पराभव झाल्यानंतर बंटी शेळके यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. काँग्रेसने एकशे एक मतदारसंघात आपले उमेदवार उभे केले होते, मात्र त्यांना केवळ सोळा जागांवर विजय मिळू शकला. काँग्रेसचा पंच्याऐंशी जागांवर झालेल्या पराभवाला नाना पटोले कारणीभूत आहेत, तसंच नाना पटोले संघाशी जोडलेले आहेत असा आरोप बंटी शेळके यांनी केला आहे. माझ्या मतदारसंघात प्रियंका गांधी वाड्रा आलेल्या असतानाही काँग्रेसचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तिथे आले नाहीत. प्रियंका गांधी वाड्रा या फक्त शेळकेसाठी प्रचार करायला आल्या नव्हत्या, त्या काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी आल्या होत्या. पण माझ्यासाठी काँग्रेसची संघटना प्रचारात उतरली नाही अशी नाराजीही बंटी शेळके यांनी व्यक्त केली. बंटी शेळके हे सोशल मीडिया तसंच प्रसारमाध्यमांच्या समोर वारंवार या आरोपांचा पुनरुच्चार करत आहेत. याची दखल आता काँग्रेसने घेतली असून त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. यावर बंटी शेळके नेमकं काय म्हणाले आहेत पाहूया.
आणि मी त्यांना जाबसुद्धा विचारला होता. त्या जाब विचारल्यानंतर, त्यांना प्रश्न विचारल्यानंतर जे आहे ते आजपर्यंत जे आहे त्यांच्याकडनंच कुठलं उत्तर मिळालेलं नाही. निवडणुकीच्या अगोदर अशा पद्धतीचे मी आरोप जर केले असते तर कुठे ना कुठं आमच्या पक्षाचं म्हणजे बाकीच्याही नेता कार्यकर्त्यांचं मनोधैर्य जे आहे ते खच्चीकरण झालं असतं. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचे आरोप जे आहे मी याच्या अगोदर लावले नाही. प्रियंकाजी गांधी जे आहे आर एस एसच्या मुख्यालयासमोर जेव्हा येऊन राहिले तेव्हा सन्माननीय नाना पटोलेची टीका आपण नाही आले, सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोलेची सन्माननीय आपण नाही आले, पण आपले कार्यकर्ते आणि आपले नेते कुठे होते? बोटावर मोजण्या इतके काय म्हणते कार्यकर्ते होते. सन्माननीय प्रियंकाजी गांधी जिथे येऊन राहिल्या, आमच्या नेता जिथे येऊन राहिल्या, तिथे यांनी ताकद द्यायला पाहिजे नव्हती का? ज्या दिवशी निवडणुकीचा प्रकार जो झाला हा निवडणुकीचा प्रकार आपल्या सर्वांना माहीत आहे. आज बंटी बाबा शेळकेवरती चौऱ्याऐंशी गुन्हे जर दाखल असेल आणि बंटी बाबा शेळकेला निवडणुकीच्या ऐन तोंडावरती जर गैरजमानीत वॉरंट येत असेल तर नाना पटोलेजी आपला विभाग कुठे आहे? वकील सेल, आपण विधी विभाग जो म्हणतो तो विभाग कुठे आहे? हा विभाग होता का? एकतर्फा जे आहे एकट्याच्या भरोशावरती आणि सन्माननीय माझ्या लहान भावांच्या भरोशावरती जे आम्ही निवडणूक लढवली मध्य नागपुरातनं आणि निसटता आमचा हा पराभव झाला. मागच्या वर्षी आम्ही फक्त चार हजार मतांनी निवडणूक हारलो होतो, कारण की नाना पटोले आणि सन्माननीय नाना पटोले, सॉरी सन्माननीय न म्हणता सन्माननीय आर एस एसचे एजंट नाना पटोले आणि त्यांचे सीपी सलार नागपूर शहरातले, या लोकांच्या माध्यमातून जे आहे मध्य नागपूरचं संघटन या लोकांनी कमजोर केलं आणि या लोकांनी हात मिळवणी केली होती आर एस एसच्या नेत्यांसोबत, या लोकांनी हात मिळवणी केली होती भारतीय जनता पक्षासोबत.
दरम्यान काँग्रेसच्या नोटिशीनंतरही बंटी शेळके आपल्या आरोपांवर ठाम आहेत. त्यामुळे या प्रकरणी आता काँग्रेस काय कारवाई करणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा Loksatta live.